तर नमस्कार मित्रांनो, आज आपली बुलेट पडलेली बंद, म्हणून पेट्रोलिंगच्या गाडीलाच बोलवलं मला न्यायला. आपलं घर काय हायवे टच आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आधीच साहेबांचा फोन आलता, ते म्हटलं डायरेक्ट शिंदेवाडीलाच या, म्हणून चाललो शिंदेवाडीला. अतिक्रमण काढायचं होतं नवं. आज होतं पोकल्यानं अतिक्रमण काढायला. पोचलो तिथं आणि केली की सुरुवात. बारकं मोठं समजा अतिक्रमण काढून घेतलं. शिंदेवाडीला होतं एक दोन मजली घर, ते पण होतं अतिक्रमणामध्येच. लावलं पोकल्यान आणि टाकलं पाडूनच. अजून एक जुनं घर बी होतं, ते घर बी टाकलं पाडून. शिंदेवाडी ते वेळू अतिक्रमण काढून घेतलं. कुणाचं काहीच नाही ठेवलं, बोर्ड नाही बेड नाही, समजा घेतलं काढून. अतिक्रमणाची कारवाई झाली आणि आलो टोलवर. बोगद्यात ट्रेलर बंद पडलाय म्हणून पेट्रोलिंगला कॉल आलता, त्यामुळे ती गेलं तिकडं. तिथं पोचल्यावर त्यांनी मला फोन केला, पाटील क्रेन लागत्या, गाडी बाहेर काढायला पाहिजे. मग काय, काढला आपला हत्ती आणि निघालो गाडी काढायला. बोगद्यात सातारा साईडला गाडी होती, त्यामुळे स्वामीनारायण मंदिरवरून आपल्याला वळून यायचं होतं. बोगद्यात मध्ये आहे बरं का वळायला जागा, पण तिथं आपला हत्ती बसला नसता, म्हणून आलो वळून स्वामीनारायण मंदिरकडनं. सातारा बाजूच्या बोगद्यात घुसलो आणि गाडी कुठं आहे बघतच निघालो. तवरच गाडी पुढे दिसली. बघतोय तर काय, लईच मोठा ट्रेलर होता. विचार केला लोड लईच असल. आपला हत्ती लावला त्या गाडीच्या पुढं आणि ड्रायव्हरला विचारलं किती लोड आहे, तर तेव्हा म्हटला गाडीचं वजन धरून 50-55 टन असेल. म्हटलं असू दे किती पण, आपला हत्ती कोणाच्या बाला पण ऐकत नाही. टोचन लावलं आणि काय करायचं कसं करायचं त्या गाडीच्या ड्रायव्हरला पण सांगितलं समजावून. बसलो मग आपल्या हत्तीवर आणि टाकला लव गिअर आणि 4x4 gear पण टाकला की, आणि निस्ता रेट्या लावला. हळूहळू गाडी फास्ट लेनवरनं घेतली स्लो लेनला आणि काढली बोगद्याच्या बाहेर. रोडमधनं एका बाजूला लावली. झालं आपलं काम आणि निघालो टोलवर. संध्याकाळी 7च्या सुमारास पडला ॲक्सिडेंटचा कॉल. टोल नाक्याच्या पुढंच चालतं ॲक्सिडेंट. मग बसलो ॲम्ब्युलन्समध्ये, निघालो कॉलवर. तिथं गेल्यावर असं समजलं की टू व्हीलरवाला घसरून पडला होता. जास्त काही लागलं नव्हतं, फक्त किरकोळ हाताला खरचाटलेलं. दवाखान्यात घेऊन जाऊन पण काय उपयोग नव्हता, म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं आणि ड्रेसिंग करावं म्हटलं. जखम बघितली, नुसतं खरचटल्यामुळं पट्टी बांधून उपयोग झाला नसता, उलट लई चिघळलं असतं पट्टी बांधल्यावर. म्हणून नुसती जखम हायड्रोजनच्या मदतीनं साफ केली. जसं काय हायड्रोजन टाकलं तसं त्याला जास्तच दुखायला लागलं. त्याला म्हटलं एवढं दुखणारच, जखम साफ करणं गरजेचं आहे.
जखम समधी साफ करून घेतली आणि त्यावर बेटाडीन ऑइलमेंटची क्रीम लावली आणि तो निघाला त्याच्या मार्गाला आणि आम्ही पण ॲम्ब्युलन्सची पाठीमागची दारं बंद करून निघालो आपल्या मार्गाला. तर मित्रांनो, समध्याने एक कळकळीची विनंती आहे की गाडी चालवताना जरा हळू चालवत जा आणि कृपा करून फोनवर बोलू नका आणि दारू पिऊन तर अजिबात गाडी चालवू नका. कधी कुठली वेळ आपल्यावर येईल हे काही सांगता येणार नाही.